Hello friends, good morning. तुम्हीही ऑनलाईन बिझनेसच्या शोधात आहात तर yes, life changing business opportunity मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक जबरदस्त प्लान, जे की तुम्ही घरी बसून फक्त आणि फक्त मोबाईल फोनचा योग्य वापर करून दररोज लाखो रुपये, हजारो ते लाखो रुपये कमवू शकता. तर तुम्ही बघू शकतात, कंपनीचं नाव आहे Global Navnirman India private limited. ही कंपनी गव्हर्मेंट रजिस्टर्ड आहे. सर्व डॉक्युमेंट कंपनीकडे अवेलेबल आहे, कोणताही फेक फ्रॉड नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात, कमी अमाऊंटमध्ये तुम्ही हजारो ते लाखो रुपये कमवू शकता. तर इथं जसं की जॉईनिंग ओनली फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे. म्हणजे या पाचशे रुपयाच्या जॉईनिंगवर कंपनी तुम्हाला तुमच्या आवडीचे प्रोडक्ट देते आणि सोबत तुमची I डीही ॲक्टिवेट करते. लाईफमध्ये फक्त एकदा तुम्हाला इथं पाचशे रुपयाची जसं की प्रोडक्ट घ्यायचं आणि I D activate करायचं आहे. नंतर तुम्हाला एक रुपयाही कंपनीला लावायची गरज नाही आहे. ओके, तुम्ही जॉईन झाल्यानंतर कंपनी तुम्हाला पाच प्रकारचे इथं इन्कम देते. तुम्ही बघू शकतात, five types of big income. जसं तुम्ही जॉईन झाल्यानंतर कोणकोणते इन्कम तुम्हाला भेटणार आहे. फर्स्ट आहे रिटेल इन्कम, सेकंड आहे मॅचिंग इन्कम, थर्ड आहे रिपर्चेस इन्कम, फोर्थ आहे पिन परचेस इन्कम आणि फिफ्थ आहे अवॉर्ड आणि रिवॉर्ड इन्कम. म्हणजे पाचशे रुपयामध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ह्या पाच प्रकारचे इन्कम भेटतात. तर आपल्याला काम करायचं आहे मॅचिंग इन्कमवर. तुम्ही बघू शकतात, fast earner formula daily capping पाच हजार रुपये, म्हणजे दिवसाला तुम्ही पाच हजार रुपये कमवू शकतात. कशा पद्धतीने? जसं की तुम्ही जॉईन झालात, you S example धरा तुम्ही की हे तुम्ही आहात, यू तुम्ही जॉईन झालात पाचशे रुपयांनी, कंपनीने तुम्हाला प्रोडक्ट दिली आणि सोबत तुमची I D he activate झाली. आता तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमच्या खाली दोन लेग स्टार्ट होतात, एक लेफ्ट आणि राईट, ह्या दोन बाजूवर आपल्याला काम करायचं आहे. जसं की इथं फक्त आणि फक्त तुम्हाला दोन लोक जॉईन करायचे. दोनच का करायचे? कारण इथं दोनच लेग आहे, एक लेफ्ट आणि राईट. मिनिमम दोन, मॅक्झिमम तुम्ही कितीही करू शकतात तुमच्या वर्क अकॉर्डिंग. जसं की तुम्ही दोन लोक जॉईन केले, एक लेफ्टला एला जॉईन केलं, राईटला बीला जॉईन केलं, तर ह्या ए आणि बी पासून तुमचा एक पेअर झाला. तर पर पेअर तुम्हाला इथं इन्कम भेटते एकशे पंचवीस रुपये. तर सेम जसं की तुम्ही एला जॉईन केलं, बीला जॉईन केलं, सेम ए पण तसंच वर्क करणार आणि बी पण सेम वर्क करणार. जसं एनी सी आणि डीला जॉईन केलं, बीनी ई आणि एफला जॉईन केलं, ए आणि बीची इन्कम झाली एकशे पंचवीस एकशे पंचवीस आणि तुमची चार लोकांपासून नॉन वर्किंग झाली अडीचशे रुपये. म्हणजे अनलिमिटेड डेथपर्यंत तुम्हाला पर जोडी एकशे पंचवीस रुपये भेटत राहणार. तर तुम्ही बघू शकतात, मॅचिंग इन्कम एक पेअरचे एकशे पंचवीस, दहा पेअरचे बाराशे पन्नास, वीस पेअरचे अडीच हजार आणि दिवसाचे चाळीस पेअर जेव्हा बनतात तर तुमची इन्कम बनते पाच हजार रुपये आणि मंथली इन्कम तुम्ही इथून कमवू शकतात एक लाख पन्नास हजार रुपये. आणि नो ॲडमिन चार्जेस, फक्त five percent T D S cut होतो आणि मिनिमम विड्रॉल शंभर रुपये पण इथं तुमच्या अकाउंटला येतात. म्हणजे एका एक जरी पेअर तुमचा तयार झाला तरी पण तुम्ही इन्कम अकाउंटला घेऊ शकतात. तर बघू शकतात, हा एवढा सुंदर प्लॅन आहे. फक्त फक्त पाचशे रुपयाचं मध्ये जॉईन करायचं आहे आणि हजारो ते लाखो रुपये कमवायचं आहे. तर ज्यांनी तुम्हाला ही लिंक शेअर केलेली आहे, हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. पुढचं इन्फॉर्मेशन ते तुम्हाला देतील. Okay, thank you.